जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी. संगमनेर शहरात मुस्लिम धर्मियांची पवित्र ईद उल फित्र अर्थात रमजान ईद गुरुवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरातील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आले. रमजान ईद निमित्त संगमनेर शहरातील ईदगाह मैदान येथे आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे व डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी मुस्लिम बांधवांची भेट घेऊन त्यांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी प्रजासत्ताक न्यूजचे रमजान विशेष अंकांचे प्रकाशन करण्यात आले. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
दरवर्षी परंपरा.
गिरेगा गिरेगा।
ए सलीम भाई, सलीम भाई, दादा कुठे?
आजचा हा सण येतो आहे आणि मुस्लिम बांधवामध्ये, जगामध्ये हा सण अत्यंत पवित्र भावनेनं पाळला, उत्सव साजरा केला जातो. बंधुभावाचा संदेश देणारा हा सण आहे. बंधुभाव संपूर्ण मानवतेमध्ये असावं असा संदेश देणारा हा सण आहे. आज महात्मा फुलेंची सुद्धा जयंती आहे की ज्यांनी समतेचा विचार सांगितला. प्रत्येक माणूस समान आहे आणि मला मानव धर्म हा खरा धर्म आहे हे सांगणारं महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आज आहे. मी रमजान ईदच्या आपल्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आहे.
ईद सन दोन हजार तेवीस चोवीसची ईद आमच्या प्रजासत्ताक चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना आणि संचालक मंडळातील सर्व सदस्यांना सुखाची जावो, अल्लाह त्यांच्या खुशीमध्ये भर टाको, हे संपूर्ण वर्ष त्यांना चांगल्या मिळकतीचे जावो, प्रजासत्ताकच्या हितचिंतकांची चांगली भरभराट हो. प्रजासत्ताक चॅनलचे अध्यक्ष आमचे मित्र सलीमभाई शेख यांना ईद निमित्त शुभेच्छा. त्यांच्यासह आमचे मित्र हुसेन पटेल, ईदीच्या मुबारक शुभेच्छा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.